नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण बघत आहोत की माहीत नसलेल्या देवींची माहिती, म्हणजेच महाराष्ट्रातल्या काही देवतांची, देवींची माहिती आपण बघत आहोत. आणि आजच्या भागात आपण भेकराई देवी या देवीची माहिती बघणार आहोत. तर भेकराई म्हणजे हरिण, भेकर, भेकर म्हणजे हरिण आणि या भेकर या नावावरून भेकराई देवीचं नाव पडलंय. हडपसरकडून सासवडकडे जाताना उजव्या बाजूस भेकराई देवीचे मंदिर आहे. हा परिसर भेकराई नगर म्हणूनच ओळखला जातो. भेकराईचे मंदिर उंचीवर नसल्यामुळं मंदिरापर्यंत गाडी जाते. हे मंदिर प्रशस्त आहे. येथे देवीची दोन हातांची 2 ते 2.5 फूट उंच मूर्ती आहे. देवी उभी असून उजव्या हाताखाली मानवाकृती आहे, मानवाची आकृती आहे. पण मूर्तीचे स्वरूप व ती मानवाची आकृती कोणाची आहे हे ओळखता येत नाही. देवीची मूर्ती शेंदूर फासलेली आहे, शेंदूर लिप्त आहे. देवीच्या डाव्या व उजव्या बाजूस ही शेंदूर लावलेल्या प्रतिमा आपल्याला आढळतात. काही दशकापूर्वी देवीची मूर्ती झाडाखाली सापडली. नंतर पत्र्याचं मंदिर बांधण्यात आलं. सध्याचे मंदिर हे 15 वर्षापूर्वी बांधले आहे. येथे नवरात्र हा मुख्य उत्सव आहे. तर भेकराई म्हणजे मी जसं म्हटलं तसं भेकर म्हणजे हरिण आणि हरणापासून या भेकर या नावापासून भेकराई हे देवीचं नाव पडलं. पुण्यामध्ये हडपसरकडून सासवडकडे जाताना हे मंदिर आपल्याला लागतं. थोडं उंचीवर आहे हे मंदिर आणि खूप निसर्गरम्य हा परिसर आहे. भेकराई माता खूप कमी जणांना माहीत आहे, पण जे पुण्यामध्ये राहत असतील त्यांना हे मातेचं मंदिर माहीत असेल. जर तुम्हाला बघायचं असेल तर नक्की एकदा पुण्याला भेट द्या आणि पुण्यामध्ये या हडपसरच्या इथं हडपसरहून सासवडला जाताना सासवड रस्त्यावर हे मंदिर लागतं. तर जर तुम्हाला देवीची इच्छा बघण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्की बघू शकता. तर हे या देवीचं आज मी तुम्हाला माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली. तर कशी वाटली ही माहिती ते मला सांगा आणि जर माहिती आवडली असेल तर लाईक करा. जर अशाच देवींची माहिती तुम्हाला ऐकायचं असेल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या देवींची माहिती पोचवण्याचा मी प्रयत्न करते. तर तुम्हीसुद्धा ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, जेणेकरून या आपल्याला देवी आपल्याला माहिती व्हायला पाहिजेत. आणि जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्की एकदा या देवीला तुम्ही जाऊ येऊ शकता. आणि जर तुम्ही गेला असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एका देवीची माहिती घेऊन भेटूया. तोपर्यंत या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.